मी एवढंच सांगू शकेन की अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांचं संपूर्ण जीवन हे याच्यामध्ये कॅप्चर करण्यात आलेलं आहे. हे अगदी त्यांच्या विवाहापासनं तर त्यांच्या अठ्ठावीस वर्षाच्या राज्यामध्ये त्यांनी केलेल्या कामांची जी विविध अंग आहेत, त्यांचं शौर्य आहे, त्यांची भक्ती आहे, त्यांनी वंचितांकरता केलेलं कार्य आहे, या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं या कॉफी टेबल बुकमध्ये या ठिकाणी आपण कॅप्चर केलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की मी स्वतः हे कॉफी टेबल बुक जे आहे ते आपल्याकडनं त्याच्या प्रती प्राप्त करून घेऊन, म्हणजे अर्थात विकत घेऊन, आणि सगळ्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना मी त्या पाठवणार आहे. त्यासोबत मी हेही ठरवलं आहे की महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सगळ्या कॅबिनेट मंत्र्यांना देखील मी या ठिकाणी हे पुस्तक पाठवणार आहे. आणि त्यासोबत काही मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रातले जे प्रॉमिनंट लोक आहेत त्यांनाही हे पुस्तक जे आहे मी पाठवणार आहे. कारण मला असं वाटतं की अहिल्यादेवींबद्दलची माहिती ही सर्वांना पोचली पाहिजे. लोकांना त्यांच्या जीवनातले काही अंग माहिती आहेत, पण त्यांचं जीवन हे विविध अंगाने कसं सजलेलं होतं हे देखील लोकांना समजलं पाहिजे. आपण अनेक वेळा लोकांचा उल्लेख करतो की हा व्यक्ती नाही, is an institution. तशा प्रकारची एक इन्स्टिट्यूशन म्हणून आपण अहिल्यादेवींकडे पाहू शकतो. आणि म्हणूनच आम्ही देखील, आपल्याला कल्पना आहे की ज्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म झाला त्याचं नाव अहमदनगर होतं, पण आता त्याचं नाव अहिल्यानगर आपण केलेलं आहे आणि आता अहिल्यानगर जिल्हा असं आपण त्याला संबोधतो. चोंढी हे जे त्यांचं गाव आहे की ज्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी आपण नुकतीच तीनशे वर्ष त्यांच्या जन्मोत्सवाला झाली, त्या निमित्ताने कॅबिनेटची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आपण एक निर्णय केला की महाराष्ट्रातले जे प्रमुख सगळे ज्योतिर्लिंग आहेत आणि पंढरपूर सारखं आपलं देवस्थान आहे यांचा जीर्णोद्धार करण्याचे जे आराखडे आहेत आपण ते त्याच्यामध्ये मंजूर केले. त्यांनी तयार केलेल्या ज्या काही बावड्या होत्या, तलाव होते, त्याच्या पुनरुत्थानाचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला आणि त्यासोबत महिला सक्षमीकरणाचे अनेक निर्णय हे आपण त्या कॅबिनेटच्या माध्यमातून घेतले आणि पूर्ण वर्षभर हा कार्यक्रम चालला पाहिजे. आणि यासोबत एक अजून खूप महत्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
तो म्हणजे एक अतिशय चांगला कमर्शियल चित्रपट हा अहिल्यादेवींच्या जीवनावर तयार करायचा. कारण चित्रपट देखील एक असं माध्यम आहे की ज्यातनं अधिकाधिक तरुणाईपर्यंत आपण अहिल्यादेवींना त्या ठिकाणी पोचवू शकतो, त्यांचं कार्य, त्यांचं शौर्य आपण पोचवू शकतो. त्यामुळे तोही प्रयत्न आपला निश्चितपणे असणार आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी या संपूर्ण टीमचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे पुस्तक आपण तयार केलंय. सगळा इतिहास सुंदरपणे मांडलेला आहे, त्यातली चित्र अतिशय चांगली आहेत, अतिशय संग्रहणीय ठेवण्यालायक हे पुस्तक आहे. आणि म्हणून आपल्यालाही सर्वांना माझी विनंती आहे की हे पुस्तक आपण सर्वांनी आपल्या संग्रही ठेवावं आणि आपल्याकडे जी काही नवीन पिढी आहे त्या आपल्या घरच्या नवीन पिढीला हे पुस्तक भेट स्वरूपात आपण द्यावं, अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो.